जे अनेक ठिकाणी कर्मचारी म्हणून काम करतात, शिक्षण संस्था असो किंवा मार्केट कमिटी स्वतः असो, अशा कर्मचाऱ्यांची नावं सुद्धा या दोन्ही याद्यामध्ये घातलेली आहेत. आता जे शिक्षक आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, उदाहरण मी नाव नाही घेणार आत्ता, पण एक केमिस्ट आहे, इंजिनियर, इंजिनियर नाही केमिस्ट आहे, राहतो पुण्याला, त्याचा हमालाच समावेश आहे. म्हणजे कुणाचं अपग्रेडेशन आहे का डि डिग्रेडेशन आहे हे कळेना गेले. त्याच्यानंतर जो पंचायत समितीत नोकरी करतो त्याचं नाव हमालात आहे. जो शिक्षक आहे त्याचंही नाव हमालात आहे. हा म्हणजे हमाली करतो या यादी मतदार यादीत आहे. शिक्षक आहे, रोज अकरा ते पाच त्यांची ड्युटी आहे, त्यांचं नाव व्यापारी यादीत आहे. की जे शासनाच्या अनुदान पगारापोटी घेतात. दुसरं पण तसंच शिक्षक आहे आणि तिसरं पण शिक्षक आहे, आणि त्यांची नावं व्यापारी मतदारसंघ. व्यापारी नसतानाही अशी अनेक नावं समाविष्ट केली. आणि जे खरोखरी व्यापार करतायत, सेस भरतायत, त्यांची अनेकांची नावं केवळ संशयापोटी की हे विरोधात जातील असा अशी कल्पना करून त्यांचं अनेकांचं लायसन रिन्यू केलं नाही पण सेस भरतात, ती नावं ह्याच्यात व्यापारी मतदारसंघातनं वगळली आहेत. त्यातलं मोठं उदाहरण म्हणजे साहेबराव देशमुख आपल्या रातंजनचे, ते व्यापारी मतदारसंघातनं संचालक म्हणून निवडून आले. कालपर्यंतच्या मिटिंगचा अजेंडा त्यांना आहे, ते मिटिंगला हजर आहेत आणि त्यांचंच नाव व्यापारी मतदारसंघातून वगळलेलं आहे. जर त्यांचं वगळलेलंच होतं तर ते डिफॉल्टर म्हणून तुम्ही त्यांना मिटिंगला अजेंडा पाठवायलाच नाही पाहिजे.
असा सगळा मोठा झोल घोळ हा या यादीत दोन्ही आहे. मगाशी सांगितलं तसं परांडा तालुक्यातल्या अनेकांची नावं हमाल, तोलात, वारणी कामगार या व्यापारी या मतदारसंघात लावलेले आहेत आणि अनेक वारणी कामगार वर्षानुवर्ष काम करतात, त्यांच्याकडे लायसन आहे, पावती आहे, त्यांची सुद्धा नावं जवळजवळ ते पंचावन्न लोक आहेत. तक्रारी एकशे अठ्ठेचाळीस आहेत, एका याच्यावरचे पण पंचावन्न आहे. ते त्यांनी मला लायसन दाखवलं, मी म्हटलं तुम्ही रितसर तक्रार करा. त्याप्रमाणे त्यांनी तक्रार केली. म्हणजे जे काम करताय, ज्यांना तुम्ही लायसन दिलेलं आहे त्यांची नावं तुम्ही वगळता. जे हा एकंदरी ज्याला आपण फाल्स डॉक्युमेंट किंवा फोर्जरी या प्रकारात मोडणाऱ्या या सगळ्या गोष्टी आहेत आणि त्यामुळं संबंधित अशी यादी पाठवणाऱ्या सचिवाविरुद्ध फौजदारी दाखल करावी अशी सुद्धा मागणी आम्ही डी डी आर साहेबांकडं जे याचे निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकडे तर केलीच आहे, पण प्रधान सचिव पणन आणि सहकार यांच्याकडे सुद्धा आम्ही या प्रकारच्या सगळ्या तक्रारी केल्या. या निमित्तानं मला असं वाटतं की हे जे तालुक्याच्या बाहेरची नावं, आता काही तालुक्याच्या बाहेरची लोक खरोखरी पूर्वीपासून दहावीस लोक आहेत तिथे व्यापार करणार, वर्षानुवर्ष करतात, पण ज्यांनी मार्केट यार्डाचं तोंड बघितलं नाही किंवा कुठल्या व्यापाऱ्यांनी कुठं काय त्यांचा पुरावा नाही काय नाही, अशी लांबून लांब लांबची माणसांची नावं हमालांच्या मतदार यादीत किंवा व्यापाऱ्याच्या मतदार यादीत पर तालुक्यातली ही घातलेली आहे. मला वाटतं बहुतेक लोकसभेच्या निकालाचा धसका घेऊन आपल्याच कार्यकर्त्यांवर ज्यांचा विश्वास राहिलेला नाही याचं हे निदर्शन आहे. याच्यातनं हेच निदर्शन असं येतं की तुमचा तुमच्याच माणसावर विश्वास नाही म्हणून बाहेरची नावं तुम्हाला घालायची पाळी आली. किंवा अख्खा यार्डात फक्त दत्तनगर नाही राऊत चाळीतलीच माणसं व्यापार आणि हे करतात. एका कुटुंबातली आठ आठ दहा दहा माणसं हमालाच्या यादीत, व्यापाऱ्याच्या यादीत, असा सगळा हा घोळ करून ठेवलेला आहे. आणि त्याला जबाबदार हे मार्केट कमिटीचे सचिव ज्यांच्या सहीनं ही प्रारूप यादी जाती ते जबाबदार आहे असा आमचा आक्षेप आहे.